नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर ई पीक पाहणी आता सुरू झालेल्या 2025ची खरीप पीकची ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे या संदर्भात इथं आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. व्हर्जनसुद्धा इथं अपडेट झालेलं आहे जे की ई पीक पाहणीचं आहे, तर 4.0.0 जे की लेटेस्ट व्हर्जन इथं आलेलं आहे. तर Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर ई पीक करण्याचा जो काही कालावधी आहे ई पीक पाहणी करण्याचा, ते खरीपमध्ये 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरपर्यंत सहाय्यकाच्या माध्यमातून जे की 15 सप्टेंबर ते 30 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही तुमची ई पीक पाहणी तर करू शकता. तर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे याची नवीन प्रोसेस आलेली आहे. तुम्हाला आता पहिली जी प्रोसेस होती ती आता नवीन प्रोसेस आलेली आहे. तर या प्रोसेसने कशी ई पीक पाहणी करायची आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले आपला महसूल विभाग इथं तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. महसूल विभाग सिलेक्ट केल्यानंतर आपलं जे काही यामध्ये विभाग आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर, कोकण, तो आपला जो काही विभाग आहे विभाग सिलेक्ट करा. तर आपला अमरावती आहे, अमरावतीवरती क्लिक करून यावरती मी क्लिक करणार आहे. शेतकरी म्हणून लॉग इन करा. तर आता इथून आपलं लॉग इन होणार नाही, हे फ्रेश ॲप्लिकेशन आहे, त्यामुळे आपल्याला इथं काय करायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर मोबाईल नंबरचा तुम्हाला टाकल्यानंतर तुम्हाला इथं घेऊन येणार आहे. तर इथं तुम्हाला आता तुमचं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतरच आपलं इथं यामध्ये लॉग इन होणार आहोत आपण. तर इथं आपलं जे काही नाव आहे नाव टाका, मोबाईल नंबर सांकेतिक पाठवला. तर इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या प्रोसेसवर घेऊन जाईल, जिथं तुम्हाला नाव टाकायचं आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. नोंदणी करा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं आणेल. यासाठी आणेल की तुमची पहिले नोंदणी झालेली नाही, ॲप्लिकेशन इथं अपडेट झालेली आहे त्यासाठी. तर आपण आपलं यामध्ये नाव टाकून घेऊ. त्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकल्यानंतर सांकेतिक पाठवलेला आहे आपण, ते सुद्धा आलेलं आहे. तर OTP जे काही सांकेतिक मी इथं टाकून घेत आहे. त्यानंतर सर्व सांकेतिक नंबर इथं आपण टाकल्यानंतर नोंदणी करा या ऑप्शनवरती आपण आता क्लिक करणार आहे. तर सांकेतिक इथं आलेला आहे आपल्याला. सांकेतिक जे काही टाकल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल. तर आता आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा ऑप्शन आलेला आहे. तर इथं आता आपला जो काही मोबाईल नंबर आहे इथं आपण मोबाईल नंबर इथं टाकून घेऊया. त्यानंतर सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती आपल्याला पुन्हा आता क्लिक करायचं आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एक सांकेतिक नंबर येईल, ते सुद्धा आलेलं आहे आपल्याला, ते इथं टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर आता लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. तर आता हे जे नवीन प्रोसेस आहे याच प्रोसेसने तुम्हाला करायचं आहे. केल्यानंतर आता आपल्याला अशा प्रकारचं दाखवेल. तर आता खातेदाराचे नाव यामध्ये आपल्याला काहीच येणार नाही तुम्ही जर त्यावरती क्लिक केलं तर. तर आता आपल्याला नवीन खाते नोंदणी करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर यामध्ये बाहेर पडा, या बंद, मदत असे जे काही फीचर्स यामध्ये आहे. तर आता आपल्याला क्लिक केल्यानंतर नवीन नोंदणी, तर यामध्ये आपला जो काही विभाग आहे ते विभाग इथे सिलेक्ट करायचा आहे. तर आपला अमरावती विभाग आपण इथं सिलेक्ट केला. आपला जो काही जिल्हा आहे त्याचप्रमाणे आपला जो काही तालुका आहे ते तालुका टाकायचा आहे, गट क्रमांक, सर्वे अशाच्या माध्यमातून तुम्ही शोधू शकता. तर इथून तुम्ही जिथपर्यंत ती प्रोसेस करणार नाही तिथपर्यंत त्यामध्ये तुम्हाला या ॲप्लिकेशनमध्ये इथं एंटर होणार नाही. तर डेमोसाठी मी इथं खाते क्रमांक यावरती क्लिक करणार आहे. खातेदाराची नोंदणी झालेली नाही, म्हणजे नवीन ॲप्लिकेशन आलेली आहे, त्यामुळे आपल्याला नवीनच करायचं आहे यामध्ये. तर आपला जो काही जिल्हा यामध्ये आपला जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर आपला जो काही तालुका आहे तालुका सिलेक्ट करा. त्याचप्रमाणे इथं गावाचे जे काही नाव आहे आपल्या गावाचे नाव इथं सिलेक्ट करा. ज्या कोणा शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करायची आहे तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकही स्टेप मिस्टेक करू नका, अन्यथा तुम्हाला यामधलं काही कळणार नाही. त्यानंतर इथं अशा प्रकारचे दिसेल नावानं मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक, कशाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा सर्वे नंबर शोधू शकता. तर इथं गट क्रमांक टाकून आपला जो काही सर्वे नंबर आहे मी इथं टाकणार आहे. तुम्ही नावानं आडनाव कोणतं टाकलं तरी चालेल. त्यानंतर इथं आलेलं आहे, तर यामधून कोणतं तुमचं नाव आहे ते सिलेक्ट करा. सामायिक जर असेल तर एकाच्या नावानं जर असेल तर एकाचं नाव तुम्हाला इथे दिसेल. तर यामध्ये भरपूर जणांचे नाव आहे, त्यामुळे ज्याच्या नावाची ई पीक पाहणी करायचं त्यांचं सिलेक्ट करा. यारोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं थोडं लोडिंग घेईल. त्यानंतर खातेदाराचे नाव येईल, खाली खाते क्रमांक दाखवेल. त्यानंतर इथं तुम्हाला यारो दिसेल, यारोवरती क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल तुमचा खाते क्रमांक, सर्वे नंबर यशस्वीरित्या नोंदणीकृत झालेला आहे. तर आता जसं की खातेदाराचे नाव तुम्ही वर टाकाल तर इथं खाली नाव आलेलं आहे. तुम्हाला इथं जे काही आपण इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे त्यावरती क्लिक करून यारोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपण यामध्ये एंटर झालेलो आहोत. तर यामधून तुम्ही बांधावरची झाडे नोंदवू शकता, ई पीक पाहणी नोंदवायची आहे तर पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपण त्यावरती क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर वरती आपलं नाव दाखवण्यात येईल. त्यानंतर डेट जी काही तारीख दाखवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करून आपण जे काही ई पीक पाहणी केलेली आहे ते तुम्हाला दाखवेल कोणते पिकं ॲड केलेले आहे. त्याप्रमाणे आता खाते क्रमांक, गट क्रमांक, त्यानंतर हंगाम इथं दाखवण्यात येईल. तर यामध्ये तुम्हाला यावरती क्लिक केल्यानंतर इथं जसं डेमोसाठी मी इथं क्लिक करणार आहे, तर यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला खाते क्रमांक इथं खाली दाखवेल. त्याच पद्धतीने आपण आता खाते क्रमांक आणि गट क्रमांक सिलेक्ट करू. सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जेवढं काही क्षेत्र आहे तेवढं तुम्हाला क्षेत्र दाखवेल. तर आता आपल्याला आपला जो काही हंगाम आहे, खरीप हंगाम आहे, तर आपण खरीप हंगाम यावरती सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथं पिकाचा वर्ग, तर त्यामध्ये एक पीक आहे, दोन पीक आहे, ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर पिकाचा वर्ग आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, तर त्या ऑप्शनवरती तुम्हाला आपल्याला आता क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यासाठी आपण यावरती क्लिक केल्यानंतर जर तुमच्या शेतामध्ये सोयाबीनच असेल तर एक पीक सिलेक्ट करा, कापूसच असेल तर. जर तुमच्या शेतामध्ये एका पिकापेक्षा दोन पीक असेल, ज्याचा तुम्ही पीक विमा काढलेला असेल तर त्यामध्ये मिश्र पीक, एका पिकाच्या वर जर असेल तर बहुपीक म्हटलं जाते, ते मिश्र पीक या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपण मिश्र पीक या ऑप्शनवरती आपण आता क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं मुख्य पीक, तुमचं कोणतं मुख्य पीक आहे म्हणजे जे की जास्त तुम्ही इथं टाकलेलं आहे त्यामध्ये सोयाबीन असो कापूस असो ते तुम्हाला टाकायचं आहे. टाकल्यानंतर इथं पूर्ण क्षेत्र आहे का, पूर्ण क्षेत्र असेल तर पूर्ण क्षेत्रावर करा, नसेल तर तुम्हाला जेवढं काही तुम्ही लागवड केलेलं आहे, जे काही टाकलेलं आहे, 1 हेक्टर टाकलेलं आहे, 2 हेक्टर म्हणजे 1 एकर 0.40 टाकलेला, 0.80 ते टाकायचं आहे. तारीख टाकायची आहे लागवडीची, कोणत्या तारखेला तुम्ही लागवड केली होती. त्याचप्रमाणे आता दुसरं पीक यामध्ये ॲड करायचं आहे. तर यामध्ये आपण हंगामवरती सिलेक्ट करणार आहे, खरीप हंगाम घेतलेला आहे. तर आता आपण वर जे काही सोयाबीन सिलेक्ट केलं होतं तर आता दुसरं क्षेत्र किती टाकलेलं आहे तर यामध्ये एक हे सुद्धा एक टाकलेलं आपण. त्यानंतर इथं कोणतं पीक टाकलेलं आहे, यामध्ये जर कापूस टाकलेला असेल तर कापूस सिलेक्ट करा, तूर, सोयाबीन, कापूस, उडीद, मूग तुमचं जे काही पीक आहे ते टाकायचं आहे. पुन्हा इथं तारीख टाकायची आहे, ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर इथं पीक यामध्ये ॲड झालेलं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही खालीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तर ॲड केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर जलसिंचनाचे साधन यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावर विहीर इथून येऊन जाईल किंवा तुमच्या सातबाऱ्यावर जर तुम्हाला शेततळे, नाला, नदी, नाला चढवायचं असेल किंवा अन्य मधील विहीर चढवायची असेल किंवा कोरडवाहू जर असेल तर कोरडवाहूवरती सिलेक्ट करा. तर कोरडवाहूवर सिलेक्ट केल्यानंतर जलसिंचनाचे साधन काहीच येणार नाही. जर तुम्ही इथे विहीर सिलेक्ट केलं तर ठिबक सिंचन, तुषार सिंचन, अन्य प्रकारे सिंचन असे तुम्हाला दाखवेल. तर आपलं कोरडवाहू आहे तर आपण इथं कोरडवाहू इथे सिलेक्ट करणार आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं तर इथं थोडं लोडिंग येईल. तर आता ही जे प्रोसेस आहे ते तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाऊन करायची आहे, अन्यथा तुमची ई पीक पाहणी इथं होणार नाही. तर सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. तर इथं थोडा टायमिंग इथं लागणार आहे. तर इथं प्रोसेस आता सुरू झालेली आहे. तर त्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाऊन लोकेशन इथं सुरू करूनच हे तुम्हाला प्रोसेस करायची आहे. तर अशा प्रकारचं तुम्हाला इथे दाखवेल तुमचा खाते क्रमांक, सर्वे नंबर, त्यानंतर तुम्ही शेताच्या किती अंतरावर आहात ते तुम्हाला इथे दाखवेल, GPS tracker तुम्हाला. तर याच्यासमोर तुम्हाला ही प्रोसेस इथं जाणार नाही. तर हे जो व्हिडिओ आहे आपण डेमोसाठी केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ई पीक पाहणी इथं करायची आहे.